हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? आशा करते मस्तच असतील. मी पण मस्तच आहे, पण मी आज थोडी खुश पण आहे. तर मी सांगते, म्हणजे खूपच खुश आहे. तर माझ्या एक वर्षाचं फळ नाही मिळालं अजून, पण मिळण्याची संधी मिळाली. तर आज माझं चॅनल मोनो झालेलं आहे आणि कसं झालेलं आहे मी तुम्हाला पूर्ण सांगणार आहे. पूर्ण ब्लॉग बघा आणि सांगा मला. काही तुम्हाला विचारायचं असलं तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. जेवढा मला अनुभव आलेला आहे यूट्यूबचा मी तुम्हाला सांगेन, नक्कीच सांगेल. तर मी 2024मध्ये यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आणि हळूहळू शॉर्ट सोडत गेले. शॉर्ट व्हिडिओला काही एवढे व्ह्यूज नव्हते येत. हळूहळू हळूहळू व्ह्यूज यायला लागले आणि हळूहळू तुमच्यापर्यंत पोहोचायला लागले व्हिडिओ माझे. आणि लाईव्हचं मला काही एवढं माहिती नव्हतं, तर मग लाईव्ह पण चालू केली, स्टार्ट केली हळूहळू. तर लाईव्ह घेता घेता माझा वॉच टाईम पूर्ण झालेला आहे 4 घंटे आज आणि मोनो झालेला आहे. सॉरी, 4 घंटे, 4000 घंटे वॉच टाईम पूर्ण झालेला आहे आणि चॅनल आज मोनो पण झालेला आहे.
4000 घंटे.
तर तुम्हा सर्वांना धन्यवाद. तर असेच सपोर्ट करत राहा पुढे पण. तर लाईव्हमुळंच माझा आज चॅनल मोनोटाईज झालेला आहे. सगळे विचारायचे, ताई तुम्ही का घेता लाईव्ह, का बरं येता? तर <coughs> याच कारणामुळे यायचे मी, का चॅनलला माझ्या वॉच टाईमची खूप गरज होती, ते लाईव्हमुळेच झालेलं आहे, ब्लॉग नसल्यामुळे. तर जे पण नवीन असतील ते पण लाईव्ह घ्या, तुमचं पण चॅनल लवकरच मोनो होईल. तर सर्वांना thank you, धन्यवाद. खरंच मनापासून असा सपोर्ट राहू द्या माझ्यावरती तुमचा सर्वांचा. तर माझं शिक्षण कमी झालेलं आहे, तर सगळे म्हणतात शिक्षण शिक्षण, तर माझं शिक्षण कमी झाल्यामुळं मी कुठे जॉब करू शकत नाही, त्याच्यामुळे मी यूट्यूब स्टार्ट केलेलं आहे आणि मला आवड पण आहे गाण्यांची खूप, त्याच्यामुळं मी चालू केलेलं आहे यूट्यूबवरती काम करणं. तर सगळे लाईक करत जा चॅनलला, सबस्क्राईब करा सगळे अजून पण. तर धन्यवाद सर्वांचा आतापर्यंत सपोर्ट केल्याबद्दल. असेच सपोर्ट राहू द्या तुमचा. तर गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यापासून मी चालू केलेलं आहे यूट्यूब चॅनल खोललेला आहे. एक वर्ष डिसेंबर महिन्यातच पूर्ण झालेलं आहे. तर आता जवळजवळ हां, एक वर्ष लागलं.
वर्षात केलं.
कोणाचं 15 दिवसात होतं चॅनल मोनो, कोणाचं 10 दिवसातही होतं, कोणाचं महिन्यातही होऊन जातं, पण माझं खूपच उशीर लागला चॅनल मोनो होण्यासाठी. तर सगळे असेच प्रेम द्या माझ्या ब्लॉगला आता या आपण, आणि सगळे बघा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, कमेंट करून सांगा. फर्स्ट टाईम बनवला आहे तर मला जरा प्रॉब्लेम होते बोलण्याचा, तर माफ करा. अशीच मी जसं जसं मला बोलायला जमेल तसं तसं मी तुमच्यापर्यंत सांगत जाईल. तर धन्यवाद सर्वांचा.
खूप खूप मनापासून thank you, धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.